कच्चा केळं देस रे भाऊ.
केळाचं काय काम आहे इथे मूर्ख? माग हा चल निघ माग.
आता बंद करते ना.
थांबा मुलींनो, थांबा. ए ए थांबा म्हणतोय ना.
केळे भाऊ लोणचं.
ए लोणचं
घेतो भाऊ खालचं.
काय ग?
मुया आहे मुया.
दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
तोंडाला आल पाहिजे ते ना लोणचं आहे म्हणा खालचं आहे.
खा काय?
मुया आहे मुया.
ए मुळा मला चालत नाही ग.
आणि जेवणा टाइमला कसा मुया मागे
ए मी नव्हतो, चल निघ माग.
चिरी चालेल मग.
कसली चिरी?
लोणचा चिरी आहे ना.
ते पण चालत नाही, चल निघ माग.
हा निघ माग.
वेडी बावड, चल निघ निघ निघ.
हा वेडी बावरट निघ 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 आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून पावडर लावून.
पावडर बोलायचं शिस्तीत.
हा
हो मागे निघ माग.
हात मावशी, हात मावशी, हात मावशी, हात मावशी, हात.
कुठे आगो कुठे आगो कुठे आगो
ए, तुला हागायचं नाही बोली. अगं हे मावशी बोली.
काय झालं बोंबलायला?
ए चांगलं तर बोलत आहे. ए मावशी, या बाबाची न माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला ना आला हाताला धरलं धरलं तर धरलं, बघ ना किती जोरा जोरात दाबतोय.
दाबी बी आहे ना, दाबू दे ना.
हा
तुम्ही बी आऊस राणी त्यांनी बी आऊस राणी.
ए, माझी हौस नाही होते, मला त्रास होतोय, हात सोडायचं सांग.
पहिल्यांदा त्रास होतो, नंतर काहीच वाटत नाही ना.
ए चावनट म्हातारे, हात सोडायला सांग,
बरं आहे ना थंडी ना दिन ना.
हात सोडायला सांग.
ए बाबा ए कुठून आला काय आला? ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, हे नाही ते ओळख नाही परिचय.
हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरशावरती हात सोडू?
सोड.
हा घे, सोडला सोडला.
सोडला अंधार भाऊ इथं तो हात कातडा नाही नाव काय चांबडा ना दिसस का तुले?
काय धरत लावते? ए मावशी कुठे निघालात?
बाजाराला
कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे का?
मावशी हे तुला भेम पडत नाही का?
अशी बियाम काढत नको जाऊ.
मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला?
ही जडा
तुला काही हिजडा दिसतो का मी?
तो काही जडा आहे का व? तो प्युअर छक्का आहे ना व.
छक्का हिजडा एकच असत ना.
भाऊ तो तर दोन्ही हातोरी तबला जोड राह.
ए
तो तर करणी बायकोन माईक गुमालास.
ए घुमालाच, खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काही कंपाडी बोल्ड आहे?
मी देव आहे, देव.
कोण आहे भाऊ?
देव.
तू देव आहे.
हो.
आवर म्हणा सकडू मकडू.
<laughs>
आई वाक वाक बंद कर. आवर म्हणा बाबू लकडू. आई वाक वाक करा नाही सांगत तुले. या वाक वाक ना पाहिजे आमना गावमा चार कुत्रा मरी जायले बरं. पाचवा नंबर तुला लटकी जाईल.
नाही, मी देव आहे.
तू देव आहे.
हो.
वय भाऊ कोणी कपाशी उपाडा निघे जाय वय. कम पाच सहाशे रुपये रोज चालू आहे, कोणी कपाशी उपाडणार नाही तर कोणा हरभरा मग पाणी भराल तरी निघे जाय.
ए मावशी, त्या बाबाची काय भावना तुझ्यावर बसू बसू करते?
कोणता बावरा?
भावना पैसे देऊन गेला
कुशाल उठणार सुटणार म्हणे मी देव म्हणे असा देव होता.
काय
असा देव होता का म्हणतो?
मग कसं होता मावशी? कोणी उठान सुटा देव बनाव, कोणी बी उठान सुटा देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना
मावशी काल आपण कोण जेवणामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते
आणि हा देव कसा आहे? दाढवाला बोकड्या.
देख ना, येना बा तीस रुपया बिने दाढी खराले जुनी पेटना सदरा गाली उन्हान म्हणे मी द्यावी म्हणे देव.
बघ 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 बघ.
एवढे नदी भरेल होते तरी अंग त्यांनी खरगटा येतो डोकाल तेल लायली ना, हात पाय पुशिली ना, पुढे उन्हान म्हणे मी द्यावे द्याव. लाज बी वाटत नाही काय मोठं तोंड करी सांगतो द्या द्याव. हा कसे होते?
मावशी ते देव कसे होते? काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए काळ्या सावळ्या रंगाचे.
हा काळ्या सावड्या रंगाचे.
विटेवरती उभे, विटेवरती उभे, कटेवरती हात, कटकुड आहे ना आलाय, कस काय चुकाय काय?
विटा फोड राहता. हा विटेवर उभे, कटेवर हात, जागा चुकाय काही ना मग थंडी मावी जात ना.
कटेवरती हात असा हात ठेव.
हा कटेवरती हात असा बोंबील हिरवा
बेंबी हिरा भाजून खाते का नालाय का अक्कलीन थोडीशी.
भाऊ लागेल नचक नाले.
बेंबी हिरा आणि डोक्यावर ग मावशी ए थेरडे, अगं गवताचा भारा नाही, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
हा बेंबी हिरा गवताचा बारा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए तोच मोत्याचा तुरा मला पण शोभणार ग.
शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
याला नजार
हे काय पण बोलते का? ए तुझ्या मुलींना सांग आपापल्या रांगा धरा.
पोरी तुमना तुमना रांडा धरा.
अगं उलटली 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 ग.
का बरं उलटाले मी म्हैश का?
तसं नाही मावशी, शब्द न उलट बोलली.
हा
हसा खेळा शिस्त पाळा, मजेला हिंदराला ही न.
लाईन धरा
ए लाईन धरते मरते का काय?
देखील राहिले ना
देखी नाही राहिनी पुढे हात कर संध्या ना मग हाय लाईन धरायला लाव.
नंतर देखील असं लाईन धरा पोरी हो. डेबऱ्या डुबऱ्या काढू नका. डिझाईन कधी मध्ये दिसत ना. जीव बयान काय डिझाईन हा शिवई की नाही तर मग भाऊ तू मागून काय टोची राय ना, तू मागून काय टोची राय ना
हा अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग
मी हात असे करकटीवरी ठेवून उभा आहे, सावळी मूर्ती विठ्ठलाची.
असं हो ना, सावळी मूर्ती असं लाईन लाईसन तुला माहिती आहे ना आडे फायदा होईन बा.
जय.
लगेच उभं राहायच्या का नाही? जय चाल द्या रातभर असं
लाईन धरायला मुलींना.
लाईन धरा पोरी बा.
का वा पोरी तुम्ही वाकडी होई की नाव लांगाशी मत मा खूपच
काय वा माय काय मला तर तुने वाकडे दिशी रे व माय.
मन नवरान म्हणे पहिल्याच वाकडी करी ठेले व माय.
मग तिला अशी ठोकी ठाकी शिदी करले ना बाई.
परत वाकडी होई जात ना बहीण.
जाऊ.
भैया, आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तुम सुरू करा नाही ना तताईन जाऊ दे भाऊ.
काय झालं ग? हो. तिकडनं का म्हणून ग?
तताईन ओरिजिनल माल आता गड्डा गुड्डा पडेल रोड तता दाशी हवा खाशी आता पारा
तोंडावर थूक उडवते का? मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वासुदेव सुतम देव कंसाचाणूरमर्दन. वासुदेव सुतम देव कंसाचाणूरमर्दन. परमानंद कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, बालकृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय. बोला खंडेराव महाराज की जय. सूर्य गोला प्रकट पडला आडवा डोंगर, सूर्य गोला प्रकट पडला आडवा डोंगर.